नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे, 10वा हप्ता हा बहिणीच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता पैसे येण्यास सुरुवातही झालेली आहे. बघा, आता 1500 रुपये हे भरपूर बहिणीच्या खात्यामध्ये पडलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या अकाउंटला बॅलेन्स जो आहे तो लगेच चेक करून घ्या, तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे आले असतील. आता बघा, जो काही GR आलेला आहे त्या GRनुसार आता जर पाहिलं तर सुद्धा हे पैसे आहेत. बघा, वितरित करण्यात आलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा कालचा GR बघा तुम्ही आता 2 मे 2025 म्हणजेच की आता सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, लाडक्या ताईंनो बघा, कालपासून हे पैसे जे आहे ते तुम्हाला एप्रिलचा 10वा हप्ता हे जमा होण्यात कालपासूनच सुरुवात झालेली आहेत. तर आता बघा, हळूहळू आता आज, उद्या, परवा व 2 ते 3 दिवसामध्ये आता हे पैसे जे आहे ते मिळणार आहेत. आता या संदर्भात जो GR आहे ती इथे टाकण्यात आलेला आहे. बघा, काल टाकलेला आहे. आता GR, या GRमध्ये बघा 3960 कोटीचा जे जे काही तरतूद आहे ते आता तुम्हाला पाठवण्यात आलेले आहे. आणि आता त्यातून आता 410 कोटी जी काही रक्कम आहे ते 10 कोटी 30 लाख रुपये इतकी निधी सामाजिक न्यायविषयी सहाय्य विभागाकडे आहे. आता त्याला इथे वर्ग करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचा GR डिस्क्रिप्शनमध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे GR आता पाहू शकता की 2 मे रोजी हे GR काढण्यात आलेला आहे. आणि आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सुद्धा आता त्यात बघा आज उद्या सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला बऱ्याच लाडक्या ताईंना पैसे मिळाले आहे. बऱ्याच लाडक्या ताईंना 1500 रुपये मिळाले, तर बऱ्याच लाडक्या ताईंना 2100 रुपये, तर 3000 रुपये अशा बऱ्याच लाडक्या ताईंना वेगवेगळ्या पद्धतीने पैसे मिळाले आहे. तुम्हाला किती मिळाले ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि लाडक्या ताईंनो बघा, आता एप्रिलचा तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. एप्रिल आणि मेचे तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता हे असे मिळून तुम्हाला आता 3000 रुपये हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, आता तुम्हाला 2 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. बघा, आता GRमध्ये असे सांगण्यात आलेले आहे की लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. आता बऱ्याच लाडक्या ताईंना बघा, लाडक्या ताईंनो, बऱ्याच लाडक्या ताईंना या योजनेमधून काढून टाकलेलं आहे. या GRमध्ये सुद्धा सांगितलं आहे. आणि आता लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला जर SMS सुद्धा आला नसेल या 10 दिवसामध्ये तर तुम्ही समजून घ्यायचं आहे की तुम्ही आता लाडकी बहीण योजनासाठी पात्र नाहीत. तर लाडक्या ताईंनो, आपण आता पात्र बघा कोणत्या लाडक्या ताईंनी पात्र आहे व कोणत्या ताईंना याचा लाभ मिळणार आहे, आपण याची देखील यादी आपण पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत. तर लाडक्या ताईंनो, व्हिडिओला तुम्ही तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर लाडक्या ताईंनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत की कोणत्या लाडक्या ताईंनी आता लाडकी बहीण योजनेत पात्र आहे, कोणत्या लाडक्या ताईंनी अपात्र आहे. संपूर्ण डिटेल्समध्ये आपण पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत. तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.